एमआयडीसी अक्कलकोट रोडवर महापालिकेच्या बसच्या धडकेमध्ये एका चाळीस वर्षीय व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे.
सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एमआयडीसी अक्कलकोट रोडवर महानगरपालिकेच्या बसच्या धडकेत चाळीस वर्षीय व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. देविदास लिंगय्या दासरी, राहणार विनायकनगर एमआयडीसी असे मयत व्यक्तीचे नाव आहे. सोलापूर शहरातील अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचे चित्र सध्या दिसत आहेत. देविदास दासरी हे एमआयडीसी येथे काम करून दुचाकीवरून घरी परतत होते. विनायक नगराजवळ महानगरपालिका बस क्रमांक एम एस तेरा बी शहाण्णव ऐंशी ने त्यांना जोरदार धडक दिली. बेशुद्ध अवस्थेत सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटलला गर्दी केली. पोलिसांकडून अधिक तपास सुरू असून मयत देविदास यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. घरचा करता माणूस गेल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
आज साधारण पावणे सहा ते सहा दरम्यान सायंकाळी विनायकनगर ते आपल्या विजयनगरच्या रस्त्याला आज एक दुर्दैवी दुःखद घटना, अपघाती निधन आमच्या भागातील देवीदास दासरी यांचा दुर्दैवी अंत त्या ठिकाणी रस्त्याच्या कडेला, मूळ रस्त्याच्या रस्त्याला दुर्दैवी अंत झालेला आहे. शिलाई काम करत होता, मजुरी काम करत होता. एकदम गरीब परिस्थिती असलेला सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आहे देवदास दासरी. दुर्दैवानं त्यांच्या कुटुंबामागे कोणी नाही आहे. मागील तीन महिन्यापूर्वीसुद्धा त्यांच्या आईचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या घरात एक मुलगा आणि बायको एवढंच त्यांचं कुटुंब आहे आणि दुर्दैवानं आता वडील गेल्यामुळं मुलगासुद्धा आता पोरका झालेला आहे.